नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 77वा प्रजासत्ताक दिन दिमाखात साजरा. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झालं ध्वजवंदन. Kolhapur महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडील 199 पैकी 56 कचरा उठावाच्या गाड्या बंद. शहरातील कचरा उठावाचा बोजवारा. Kolhapur महापालिकेच्या महापौर उपमहापौर पदासाठी 2 फेब्रुवारी रोजी अर्ज दाखल करता येणार, तर 6 फेब्रुवारीला निवड होणार. इच्छुकांकडून जोरदार मोर्चे बांधणी. 5 दिवसांचा आठवडा लागू करावा यासह विविध मागण्यांसाठी बँक कर्मचारी संघटनांनी पुकारलेल्या देशव्यापी संपाला Kolhapur आत प्रतिसाद. जिल्ह्यातील 350 कोटींचे व्यवहार ठप्प. आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज माघारीची मुदत संपली. प्रत्येक तालुक्यातील गट आणि गणातील लढतीचं अंतिम चित्र स्पष्ट.